शेतकरी जागर मंचनं अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला गेलाय. शेतीला हमीभाव कायदा लागू करण्याची मागणी सुद्धा यावेळेस केली गेली आहे. तर या मागणीसाठी अकोल्यामध्ये शेतकरी जागर मंचनं अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. शेतकरी जागर मंचकडून दिल्ली येथे सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी अकोल्यात शेतकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. विविध मागण्यांसाठी हे अन्नत्याग आंदोलन केलं गेलं. तुरीला भाव द्या, तसंच शेतकऱ्यांच्या साठी योजना ज्या आहेत त्या व्यवस्थित कराव्यात, 6000 प्रति क्विंटल भाव हा सोयाबीनला सुद्धा द्यावा, अशा विविध मागण्यांसाठी हे अन्नत्याग आंदोलन केलं गेलंय. तर अकोल्यामध्ये हे अन्नत्याग आंदोलन केलं गेलं. शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी सुद्धा हे आंदोलन होतं.